हेल्दी ग्लोइंग स्किन मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे? प्रत्येकालाच वाटत असतं की माझ्या स्किनमध्ये एक उजळपणा असला पाहिजे किंवा स्किन ग्लो केली पाहिजे आणि मोस्टली सगळ्यांना वाटतं की जे काही आपण प्रॉडक्ट यूज करतो त्यावर स्किनचा ग्लो डिपेंड करतो, पण असं नाही आहे. 80% स्किनचा ग्लो आहे तो आतून येतो. म्हणजे जे काही पदार्थ तुम्ही खातात त्यावर स्किनची हेल्थ आणि स्किनचा ग्लो डिपेंड करतो आणि 20% जो आहे जे तुम्ही प्रॉडक्ट यूज करता त्यावर डिपेंड करतं. तर तीन अशा गोष्टी मी ज्या सांगणार आहे त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमची स्किन नक्कीच हेल्दी आणि ग्लोईंग होईल. पहिलं आहे स्किनचं हायड्रेशन. सो स्किनचं हायड्रेशन म्हणजे पाणी पिणं नाही, जे काही इलेक्ट्रोलाइट्स आहेत, स्पेशली सोडियम आणि पोटॅशियम, हे आपल्या स्किनमध्ये फ्लुइड बॅलन्स म्हणजे पाण्याची लेवल मेंटेन करण्यासाठी गरजेचे असतात. जेव्हा आपल्या सेल्समध्ये वॉटरची लेवल बॅलन्स असते तेव्हा आपली स्किन प्लम्पी होते, म्हणजे लाईट जी आहे ती रिफ्लेक्ट करते आणि स्किनमध्ये खूप चांगला ग्लो येतो. ज्यांना डिहायड्रेशन असतं किंवा इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स असतं त्यांच्या स्किनमध्ये सुरकुत्या येतात, व्रिंकल्स येतात, एजिंगचे साईन्स खूप लवकर येतात आणि स्किनमधला ग्लो निघून जातो. हे सोडियम आणि पोटॅशियम मिळवण्यासाठी तुम्ही लिंबू पाणी ज्याच्यामध्ये पिंक सॉल्ट वापरू शकता, त्यासोबतच कोकोनट वॉटर घेऊ शकता. दुसरं आहे omega 3 fatty acids. Omega 3 fatty acids हे स्किनच्या हेल्थसाठी सर्वात इम्पॉर्टंट आहे. ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स म्हणजे हेल्दी फॅट्स. आपल्या स्किनच्या खाली एक फॅटची लेअर आहे आणि ती स्किनचं एक बॅरियर मेंटेन करतं, म्हणजे स्किनमध्ये इन्फेक्शन्स होऊ नये किंवा स्किनमध्ये टॉक्सिन्स एंटर करू नये ह्याच्यासाठी हे ओमेगा 3 काम करत असतात. सोबतच स्किनचं नॅचरल ऑइल किंवा मॉइश्चर पण लॉक करण्यासाठी आपल्याला ओमेगा 3ची गरज असते. ओमेगा 3 ज्या ज्या अन्नपदार्थांमध्ये अधिक असतात म्हणजे मासे, अंडी, flax seeds, chia seeds, walnut या सगळ्या अन्नपदार्थांमध्ये ओमेगा 3चं प्रमाण अधिक असतं. त्यानंतर तिसरं आहे कोलॅजिन. कोलॅजिन हे सर्वांनाच माहिती आहे की आपल्या स्किनसाठी खूपच इम्पॉर्टंट आहे. स्किनचं स्ट्रक्चर बनवण्यासाठी आपल्याला कोलॅजिनची गरज असते. म्हणजे स्किनचा फर्मनेस किंवा इलॅस्टिसिटी म्हणजे स्किनचा जो टाईटपणा आहे तो मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला कोलॅजिन हवं असतं. सो कोलॅजिन बनण्यासाठी आपल्याला प्रोटीन्स आणि व्हिटॅमिन सीची गरज आहे. सो जे लोक आहारामध्ये प्रोटीन्स व्यवस्थित घेत नाहीत त्यांना जे काही एजिंगचे साईन्स आहेत ते लवकर येतात. प्रोटीन्स म्हणजे चिकन, मासे, अंडी, नंतर डाळी, नट्स, सीड्स, बीन्स आहेत, ह्यामध्ये प्रोटीन्सचं प्रमाण भरपूर असतं. व्हिटॅमिन सी आहे ते आपल्याला सिट्रस फ्रुट्स, त्यानंतर पेरू, पपई, शिमला मिरची, कॅबेज अशा सगळ्या फळांमधून आणि भाज्यांमधून मिळत असतं. सो ह्या तिन्ही गोष्टी जर तुम्ही रेग्युलरली घेतल्या तर तुमची स्किन नक्की हेल्दी आणि ग्लोईंग होऊन जाईल.